हृदयास पिळवून काढणारी काश्मीर येथील दहशतवादी हल्ल्यात या घटनेत निष्पाप लोकांचा बळी गेलेला आहे आणि संपूर्ण देशभरात निषेध व्यक्त केला जात आहे. त्यावर नागरिकांना आपण काय संदेश देणार, त्याबाबत आपण काय म्हणणार?
प्रत्यक्ष जी ती घटना काश्मीरमध्ये घडली आहे ही खूपच दुःखद घटना आहे आणि आमच्या एवढ्या बलाढ्य देशामध्ये बाहेरून दहशतवादी येतात आणि आमच्या लोकांना इथे गोळ्या घालून जातात, याच्यावर कुठेतरी आम्ही प्रतिबंध लावणे आमच्याकरता आवश्यक आहे. आणि हा खूप भ्याड हल्ला होता, याच्यामध्ये याचे जेवढे निषेध केलं तेवढं कमी होणार आहे, कारण की आमचे जे तिथे पर्यटक आमचे बंधू तिथे गेले होते त्यांना त्यांनी गोळ्या घातल्या. यापेक्षा अजून दुष्कर्म काय असू शकतं? जे स्वतःला जर ते कोणी एका धर्माचे मानत असतील तर मी त्यांना कोणत्याही धर्माचा मानत नाही, कारण की असे लोक कोणत्याही धर्माचे आचरण करण्याचे लायक नाही. कोणत्याही धर्मामध्ये अशी शिकवण नाही की कोणी तुम्ही एका निष्पाप व्यक्तीचं तुम्ही खून करा किंवा त्याची फॅमिली तुम्ही उघडी करा, असं कोणत्याही धर्माची शिकवण नाही. ते धर्माचं नाव घेऊन जे करताय हे अधर्म आहे आणि अशा लोकांना अल्लाही माफ कधी करणार नाही. या ज्या घटनेमध्ये सर्व समाजातील लोक मृत्युमुखी पडलेले आहे आणि त्याच्यामध्ये काही मुस्लिम बांधव पण आहेत आणि इथे अतिरेकी जे कोणाचा धर्म पाहत नाही, परंतु काश्मीरी लोकांचं धैर्य यामध्ये खूप महत्त्वाचं आहे. या आपल्या स्वतंत्रतानंतर अशी पहिली घटना असेल जेव्हा काश्मीरमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला आणि या घटनेचा निषेध करण्यात आला. आमचे शत्रुराष्ट्र आमच्या देशामध्ये अशांती निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे आणि दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. याला कुठेतरी थांबवावं लागेल आणि याच्याकरता आम्ही सर्व देशबांधवांनी मिळून प्रयत्न करणे आवश्यक आहे. इथे कोणत्याही धर्माचा हा वाद नसून हा आमच्या देशाविरुद्धचा हल्ला आहे. याच्यामध्ये याची जेवढी निंदा केली गेली तेवढी ते कमीच राहणार आहे.
सरकारकडून आपण काय अपेक्षा करणार?
सरकारकडून आमची एवढीच अपेक्षा आहे की जे आमचे बांधव ज्याच्यामध्ये ज्यांचा मृत्यू झालेला आहे त्यांना शासनाने भरपूर मदत करावी, त्यांच्या कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी घ्यावी आणि त्याच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला शासकीय नोकरीमध्ये समाविष्ट करून घ्यावे आणि याच्यानंतर असे हल्ले होणार नाही याच्याकरता उपाययोजना करावी.
कारण की काश्मीर हा आमचा अखंड हिस्सा आहे आणि या ठिकाणी आमचे पर्यटक मोठ्या प्रमाणावर जातात आणि काश्मीरी लोकांची अर्थव्यवस्था त्या पर्यटकावरच अवलंबून आहे आणि असे हल्ले करून काश्मीरी लोकांचे हे शत्रू आहे, हे संपूर्ण काश्मीरी लोकांचे शत्रू आहे. कारण की त्यांचा पर्यटनावर संपूर्ण त्यांची जीवनव्यवस्था आहे, त्यांची आर्थिक व्यवस्था आहे, याला हा कुठेतरी खीळ घालण्याचा हा प्रयत्न आहे. हे प्रयत्न आम्ही सर्व भारतीयांनी हाणून पाडायला पाहिजे. हे असे कृत्य करणारे जे अतिरेकी आहे त्याला सरकारने पूर्णपणे त्यांचा बंदोबस्त करण्यात यावा, त्यांना पूर्ण ठेचून काढण्यात यावे आणि परत अशी घटना होणार नाही यासंबंधी खबरदारीचे उपाय म्हणून घेण्यात यावे, एवढंच मी सर्व बांधवांना विनंती करतो.
बरं.